Good evening students. Today we are going to learn very very interesting topic and this topic is how to speak English. आणि काल आपण च्या टॉपिकमध्ये आपण जे बघितलं होतं की english कशी बोलायची आणि त्यासाठी आपण छोटे छोटे वाक्य घेतले होते आणि ते वाक्य आपण बोलून दाखवले होते. आजही आपल्याला इंग्लिशमध्ये छोटे छोटे वाक्य कसे बोलायचे ते बघायचे आहे, परंतु आजचे वाक्य थोडेसे वेगळे आहेत. तर वेळ न दवडता आपण आपल्या विषयाकडे वळू. बघा स्क्रीनवर या ठिकाणी तुम्हाला दोन वाक्य दिसत आहेत. यातलं जे पहिलं वाक्य आहे की मी गणिताचा शिक्षक आहे आणि दुसरं वाक्य आहे माझ्याकडे गणिताचे पुस्तक आहे. मित्र, हे दोन वाक्य जरी दिसायला तुम्हाला सोपे वाटत असले परंतु पहिलं वाक्य करताना अनेकाच्या अडचणी येणार नाहीत. पहिलं वाक्य करताना जवळपास सगळ्यांना ते करता येईल, परंतु दुसरे वाक्य करताना जवळपास 50 ते 60 विद्यार्थ्यांच्या आणि मोठ्या व्यक्तींच्या पण चुका होण्याची शक्यता असते. तर मग बघूया आपण की पहिलं वाक्य कशा पद्धतीने तुम्हाला इंग्लिशमध्ये बोलता येईल. मग काय वाक्य पहिलं, मी गणितचा शिक्षक आहे. मग हे कसं वाक्य कराल तुम्ही? तर यातला सब्जेक्ट आहे मी, आय, बाकी सगळं उलटं करायचं. I am maths teacher असं वाक्य करतो आपण. पहिल्या व्हिडिओमध्ये देखील याच्याबद्दल सराव केला होता, जसं की मी डॉक्टर आहे, हे वाक्य कसं केलं तर आपण इंग्लिशमध्ये I am a doctor, किंवा मी इंजिनियर आहे, I am a engineer, असे आपण वाक्य केले होते. तर त्याच पद्धतीतलं हे वाक्य आहे, मी गणितचा शिक्षक आहे, I am maths teacher किंवा I am a maths teacher. हे सोपं आहे करायला, याच्यामध्ये काही अडचण नाही. परंतु खालचं जे वाक्य आहे ते खालचं वाक्य करताना मात्र बऱ्याच जणांच्या चुका होऊ शकतात आणि त्या कशा होतात ते आपल्याला बघायचे आता. तर बघा, माझ्याकडे गणितचे पुस्तक आहे हे वाक्य करताना अनेक जण वेगवेगळ्या पद्धतीने करतील. कुणी म्हणल की I am maths book असंही चुकीचं लिहू शकतं, I am maths book. किंवा काही जण असे म्हणतील की माय have maths book. तर बघा तुम्ही हे वाक्य मी जे सांगतोय ते करण्याच्या अगोदर, ते पाहण्याच्या अगोदर तुम्ही करायला बघितलात तर जवळपास 50 ते 60% लोकांच्या चुका होण्याची शक्यता असते. मी जेव्हा जेव्हा वर्गात शिकवतो तेव्हा अशा प्रकारचे वाक्य फार चुकतात मित्र. म्हणून मी आज तुम्हाला अशा प्रकारचे वाक्य कसे करायचे ते सांगणार आहे.
तर बघूया मग हे वाक्य कसं करायचं आणि ते तसं का करायचं ते आपल्याला नंतर बघायचं आहे. तर बघा, माझ्याकडे गणितचं पुस्तक आहे. आता हे जे पहिलं वाक्य होतं याच्यामध्ये आपण काय पाहिलं होतं? स्टेट पाहिली सब्जेक्टची. पहिल्या वाक्यामध्ये काय पाहिली म्हणजे आयची स्टेट, म्हणजे स्टेटस बघितलं की आय म्हणजे मी, मी काय आहे तर गणितचा शिक्षक हे माझं स्टेटस आहे किंवा माझी स्टेट माझी अवस्था आहे हे बघितलं. पण इथं काय बघायचं आहे, इथं बघा माझ्याकडे काय आहे तर एखादी वस्तू आहे हे सांगायचं आहे. म्हणजे ती वस्तू माझ्याकडे आहे म्हणजे ती माझ्या पोझिशनमध्ये आहे, ती माझ्या मालकीमध्ये आहे, ती माझ्या कंट्रोलमध्ये आहे असं सांगायचं आहे. म्हणजे या ठिकाणी आपल्याला काय सांगावं लागतं? पोझिशन सांगावं लागतं. काय सांगावं लागतं? पोझिशन सांगावं लागतं. आणि म्हणून पोझिशन सांगताना आपल्याला काय करावं लागतात? टू हॅवची सहाय्यकारी क्रियापदे वापरावं लागतात. काय वापरावं लागतात? नीट बघा, टू हॅवची सहाय्यकारी क्रियापदं. म्हणून हे वाक्य आपल्याला टू हॅवची सहाय्यकारी क्रियापदं वापरून करावं लागणार आहे. म्हणून माझ्याकडेचा काय अर्थ होतो तर माझ्याकडेसाठी आय आणि माझ्याकडे आहे म्हणजेच I have. काय होईल? I have. नीट बघा, माझ्याकडे म्हणजे I have. आता बघा I have काय, I have माझ्याकडे काय आहे मग? I have maths, I have maths book. माझ्याकडे मॅथ्सचं बुक आहे म्हणजे गणितचं पुस्तक आहे. अशा पद्धतीने हे वाक्य करावं लागतं. तुम्ही जर असं म्हटलात I am maths book तर सबसेल चुकतं, लक्षात ठेवा. I am maths book जर म्हटलात तर असं होईल मी गणितचं पुस्तक आहे. आपल्याला मी गणितचं पुस्तक आहे असं म्हणायचं आहे का? नाही. तर मग काय म्हणायचं आहे? माझ्याकडे गणितचं पुस्तक आहे किंवा माझ्याजवळ गणितचं पुस्तक आहे हे तुम्हाला सांगायचं असेल तर अशा प्रकारे have, has, had, shall have, will have वापरावं लागतं. लक्षात येत आहे? म्हणजे एम is आरमध्ये आणि have, has, हॅडमध्ये हा फरक आहे. एम is R हा सब्जेक्ट काय आहे ते सांगतं, तर have, has, had हे काय सांगतं? सब्जेक्टकडे काय आहे ते. हे म्हणून हे लक्षात घ्या दोन्हीमधला फरक. टू हॅवची सहाय्यकारी क्रियापदं आणि टू बीच्या सहाय्यकारी क्रियापदेमध्ये हा मोठा फरक आहे. आता मग ही झाली पहिली गोष्ट. तर आपण पहिल्या लेक्चरला आपल्या इंग्लिश स्पीकिंगच्या आपण शिकलो की टू बीचे सहाय्यकारी क्रियापद वापरून सब्जेक्ट काय आहे हे कसं सांगायचं ते बघितले आपण. जर तुम्ही आतापर्यंत तो व्हिडिओ पाहिला नसेल तर तो व्हिडिओ परत पहा तुम्ही की सब्जेक्ट काय आहे हे सांगण्यासाठी टू बीचे सहाय्यकारी क्रियापदं कसे वापरायचे आणि सब्जेक्टकडे काय आहे, कर्त्याकडे काय आहे हे सांगण्यासाठी आता आपल्याला पाहिजे टू हॅवची सहाय्यकारी क्रियापदं कशी वापरायची.
लक्षात आलं? म्हणजे माझ्या जवळ एखादी गोष्ट आहे किंवा माझ्या मालकीची एखादी गोष्ट आहे, ती सांगण्यासाठी आपल्याला टू हॅवची सहाय्यकारी क्रियापदं वापरावी लागतात, टू हॅवची क्रियापदं वापरावी लागतात. तर तुम्हाला प्रश्न पडला असेल तर मग ही टू हॅवची क्रियापदं कोणती आहेत? तर मित्र हो, आपण बघूया, आपल्याकडे स्लाइड आहे, या स्लाइडमध्ये बघा टू हॅवची क्रियापदं ही आहेत. तर बघा, टू हॅवची क्रियापदं वर्तमान काळामध्ये पण असतात, भूतकाळामध्ये पण असतात आणि भविष्य काळामध्ये पण असतात. तर बघा, मी तुम्हाला इथं या ठिकाणी दिलेत, वर्तमान काळामध्ये टू हॅवची क्रियापदं किती आहेत? दोन आहेत. किती आहेत? दोन, हॅव आणि हॅज. आता हॅव कधी वापरायचं, हॅज कधी वापरायचं हे आपण पुढे बघणार आहेत. फक्त वर्तमान काळामध्ये दोन आहेत एवढं मात्र पाठांतर करून ठेवा. भूतकाळामध्ये किती आहेत? तर पुढं बघा, भूतकाळामध्ये एकच आहे, हे पण पाठ करून ठेवा. वर्तमान काळामध्ये दोन आहेत तर भूतकाळामध्ये एक आहे. आता मला सांगा भविष्यकाळामध्ये किती आहेत? तर बघा स्क्रीनवर दिसतंय, भविष्यकाळामध्ये पण दोन आहेत. कोणकोणते? हे शाल have आणि हे will have. हे सगळं पाठ झालं पाहिजे. म्हणजे तुम्हाला कधीही विचारलं, अगदी झोपेत जरी विचारलं, बाळा टू हॅवची क्रियापदं किती आहेत सांग, तर झोपेतून उठल्या उठल्या तुम्हाला सांगता आले पाहिजे की 5 आहेत, वर्तमान काळात 2 आहेत, भूतकाळात 1 आहे आणि भविष्य काळामध्ये 2 आहेत. हे पाठच पाहिजे. लक्षात आलं? आता हे पाठ केल्याशिवाय सोडू नका. आता आपण बघूया की हे 5 असतील तर मग यांचा वापर कसा करायचा ते जर आपल्याला एकदा समजलं की मग आपल्याला दुसऱ्या प्रकारचे जे वाक्य मी तुम्हाला सुरुवातीला दिले होते ते वाक्य तुम्हाला करायला सोपं जाईल. तर मग कसे वापरायचे ते बघूया आपण पुढच्या स्लाइडमध्ये. तर बघा, या स्लाइडमध्ये ही वर्तमान काळाची प्रेझेंट टेन्सची स्लाइड आहे आणि या स्लाइडमध्ये आयच्या नंतर काय वापरायचं? जर सब्जेक्ट I असेल तर काय वापरायचं? हॅव वापरायचं. सब्जेक्ट you असेल तर काय वापरायचं? हॅवच वापरायचं. सब्जेक्ट ही असेल, हे सगळे जे सब्जेक्ट आहेत इकडल्या लाईनचे, पहिल्या लाईनचे, हे सगळे सिंग्युलर आहेत, एकवचनी आहेत. आय म्हणजे मी, यू म्हणजे तू, ही म्हणजे तो, शी म्हणजे ती, इट म्हणजे ते, मॅन म्हणजे माणूस. हे सगळे एकवचनी सब्जेक्ट आहेत. एकवचनी सब्जेक्टच्या नंतर फक्त आय आणि यू नंतर हॅव वापरायचं, बाकी सगळ्या ठिकाणी हॅज वापरायचं. लक्षात घ्या, सगळ्या ठिकाणी. आणि मग यांचे अर्थ कसे होतात बघा. माझ्याकडे आहे, I have म्हणजे माझ्याकडे आहे, you have म्हणजे तुझ्याकडे आहे, he has म्हणजे त्याच्याकडे आहे, शी हॅज म्हणजे तिच्याकडे आहे, it has म्हणजे त्याच्याकडे आहे, मॅन हॅज म्हणजे माणसाकडे आहे. लक्षात येत आहे? हे सगळे सिंग्युलर आहेत म्हणजे एकवचनी आहेत. आता इकडं बघा, इकडं हे प्लुरल आहेत, अनेकवचनी आहेत. तर जेवढे अनेकवचनी सब्जेक्ट आहेत, वी असेल, यू आहे, वी म्हणजे आम्ही, यू म्हणजे तुम्ही, तू, तुम्ही, दे म्हणजे ते, अनेकवचनी ते, इथं दे पण तेच आलं, परत दे आले, म्हणजे सी SHE she म्हणजे ती एक वचन आहे तर तिचं अनेक वचन दे आहे. ही एक वचन आहे, त्याचं अनेक वचन दे आहे. इट एक वचन आहे, हे न्यूट्रल जेंडर आहे इट, त्याचं अनेक वचन दे आहे. आणि मॅनचं अनेक वचन मेन आहे. तर अशा सगळ्या अनेकवचनी सब्जेक्टच्या नंतर कोणतं व्हर्ब वापरायचं टू हॅवचं? तर हॅव वापरायचं. बघा सगळ्या ठिकाणी हॅव. अनेकवचनी सब्जेक्ट आला की अशा वाक्यामध्ये हॅव वापरायचं. तर या दोन गोष्टी लक्षात आल्या, हॅव कधी वापरायचं आणि हॅज कधी वापरायचं. ओके, तर ह्यांचे अर्थ पण बघून घेऊया. आयचा अर्थ काय होतो, सगळ्यांचा अर्थ बघून घ्या. किंवा तुम्हाला हे जर पाठांतर करायचं असेल तर मग याचा स्क्रीनशॉट काढून ठेवा, याचा स्क्रीनशॉट काढून ठेवा आणि स्क्रीनशॉट काढून नंतर तो परत परत वाचून याचं तुम्ही चांगल्या पद्धतीने पाठांतर करू शकता की यांचे अर्थ काय होतात आणि हे वापरायचे कसे. लक्षात आलं? हे प्रेझेंटमध्ये आहेत. हे प्रेझेंट कसं कळतं? कारण have has तुम्हाला सांगितलं प्रेझेंटमध्ये वापरतात. आणि मराठीतले अर्थ पण बघा, आहे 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 आहे, इकडं पण आहे आहे, ह्यावरून कळतं की हे प्रेझेंट टेन्स आहे, वर्तमान काळ आहे. आता भूतकाळामध्ये कसे वापरायचे? भूतकाळामध्ये तर एकच आहे, पण वापरायचे कसे त्याची आपण पाहूया पुढची स्लाइड. बघा याच्यामध्ये तुम्हाला मी दाखवलंय की सिंग्युलर जरी सब्जेक्ट असला, I, you, he, she, it किंवा मॅन, हे सगळे सिंग्युलर आहेत आणि इकडले उजव्या बाजूचे सगळे प्लुरल आहेत. सिंग्युलर जरी असला सब्जेक्ट, प्लुरल जरी सब्जेक्ट असला तरी क्रियापद टू हॅवचं मात्र हॅडच वापरायचं. कोणतं वापरायचं? हॅड वापरायचं. आता ह्यांचे अर्थ मात्र चेंज होतात कारण हा भूतकाळ आहे. जसं तिथं अगोदरच्या स्लाइडमध्ये माझ्याकडे आहे असा यांचा अर्थ झाला होता, इथं मात्र अर्थ होतो माझ्याकडे होते. You had तुझ्याकडे होते, he had त्याच्याकडे होते, शी हॅड हे फिमेनाइन जेंडर आहे म्हणून तिच्याकडे होते, it had हे न्यूट्रल जेंडर आहे म्हणून त्याच्याकडे होते, मॅन हॅड माणसाकडे होते, we had आमच्याकडे होते, you had तुमच्याकडे होते, they had त्यांच्याकडे होते. दे हे अनेक वचनी प्रोनाऊन आहे, अनेक वचनासाठी वापरतात. आणि मेन हॅड माणसांकडे होते. अशा प्रकारे पास्ट टेन्समध्ये हॅडचा वापर करायचा. जर तुम्हाला हे पाठांतर करायचं असेल तर याचा पण एक स्क्रीनशॉट काढून घ्या आणि हे पाठ करून घ्या, तर तुम्हाला पुढं चांगल्या पद्धतीने सराव करता येईल. लक्षात आलं? काही मित्र अडचण असली तर मला नक्की तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये कळवा. आता पाहूया आपण फ्युचरमध्ये कसं वापरायचं. तर बघा पुढच्या स्लाईडमध्ये आपल्याला फ्युचरमध्ये शाल have आणि will have कसं वापरायचं या ठिकाणी लक्षात येईल. एक लक्षात घ्यावा की फ्युचरमध्ये शाल have हे फक्त दोनच ठिकाणी वापरतात. कुठं वापरतात? जेव्हा सब्जेक्ट हा आय असेल तर, सब्जेक्ट हा आय असेल तर शाल have वापरतात आणि सब्जेक्ट हा वी असेल तर will have वापरतात, है ना. तर म्हणून या दोनच ठिकाणी शॅल have वापरायचं, बाकी सगळ्या ठिकाणी will have वापरायचं. तर मग बघा अशा, आता मग इथं पण तुम्ही will have, you will have, he will have, she will have, it will have, man will have, you will, इकडं बघा प्लुरलमध्ये they will have, men will have. अशा पद्धतीने तुम्ही will have आणि शॅल हॅवचा वापर करू शकता. लक्षात येतंय? आता आपण पहिल्या स्लाईडकडे परत जाऊया आणि बघूया की यांचा वापर आपण कसं करतो. आता बघा, I have पहिल्या स्लाईडमध्ये, ही प्रेझेंटमधले स्लाईड आहे. तर हे वाक्य आपल्याला जे मी पहिल्यांदा सुरुवातीला सांगितलं ना तुम्हाला की या ठिकाणी मी तुम्हाला इथं जे वाक्य दिलं होतं, इथं बघा, माझ्याकडे गणितचं पुस्तक आहे, I have maths book. तर असे वाक्य आता इंग्लिशमध्ये कसे करायचे ते बघूया आपण. तर बघा पहिल्या स्लाईडमध्ये I have, समजा आपण कोणताही एक वस्तूचं नाव घेऊ, काय I have, समजा पेन घेतला आपण, पेन. तर मग काय होईल, याचं कसं वापर करायचा, अ पेन घेऊया, I have a pen. तर बघा तुम्हाला असं करावं लागेल, I have a pen, I have a pen. म्हणजे काय झालं याचा meaning, I have a pen म्हणजे माझ्याकडे पेन आहे. किंवा तुम्हाला सांगायचं आहे की माझ्याकडे मोबाईल आहे सांगायचं आहे, मग कसं होईल, I have a mobile. किंवा तुझ्याकडे बॅग आहे हे सांगायचं आहे, तर मग you have a bag. किंवा तिच्याकडे पुस्तक आहे असं म्हणायचं आहे, तर मग कसं होईल, शी हॅज. आता इथं शीच्या नंतर हॅज वापरायचं आहे बघा, म्हणून तिच्याकडे बॅग आहे, शी हॅज अ बॅग. असे तुम्हाला प्रेझेंट टेन्समध्ये वाक्य करावे लागतील. किंवा तुम्हाला सांगायचं आहे की माणसाकडे ब्रेन आहे असं सांगायचं आहे, माणसाकडे ब्रेन आहे, तर मग काय मला लागेल, man has a brain, man has a brain. किंवा झाडाकडे पान आहे हे सांगायचं आहे, तर मग कसं सांगावं लागेल, tree has leaf, tree has leaf असं सांगायला लागेल. किंवा तुम्हाला सांगायचं आहे शाळेकडे विद्यार्थी आहेत असं सांगायचं आहे, तर मग कसं सांगावं लागेल, स्कूल हॅज स्टुडंट्स. तर हे झाले प्रेझेंट टेन्समधले वाक्य. असंच तुम्हाला पास्ट टेन्सबद्दल पण सराव करावा लागेल. कसा करायचा पास्ट टेन्स, म्हणजे आता इथं हॅड वापरायचं आहे, मगाशी तुम्हाला सांगितलं, आणि हॅड कसं वापरायचं ते पण मी तुम्हाला सांगितलंय. तर मग इथं तुम्हाला समजा लिहायचं आहे आपल्याला काय एक वाक्य, शाळेकडे विद्यार्थी होते हे वाक्य सांगायचं आहे, तर मग काय होईल, समजा शाळेकडे विद्यार्थी होते, स्कूल Had students, school had students असं सांगावं लागेल. किंवा तुम्हाला म्हणायचं आहे शिक्षकाकडे पुस्तक होतं हे सांगायचं आहे, शिक्षकाकडे पुस्तक होतं, तर मग काय करावं लागेल? Teacher had a book, टीचरकडे बुक होतं असं तुम्हाला सांगावं लागेल हे पास्ट टेन्समध्ये. किंवा आता तुम्हाला भविष्यकाळामध्ये सांगायचं आहे, समजा आता आपण भविष्यकाळाचं हा स्लाईड आहे, भविष्यकाळामध्ये सांगायचं आहे की माझ्याकडे मोबाईल असेल हे म्हणायचं तुम्हाला, तर काय म्हणावं लागेल? माझ्याकडे मोबाईल असेल तर माझ्याकडे म्हणजे आय, तर आयच्या नंतर आपल्याला बघितलं तर शाल have वापरायचं आहे. मग I shall have a mobile, तुम्हाला असं सांगावं लागेल इंग्लिशमध्ये, I shall have a mobile. किंवा तुम्हाला सांगायचं आहे की माझ्याकडे कम्प्युटर असेल असं सांगायचं आहे, तर मग काय होईल? I shall have a computer. किंवा गीताकडे कम्प्युटर असेल हे सांगायचं आहे, गीताकडे कम्प्युटर असेल तर गीता will have computer. किंवा तुम्हाला असं म्हणायचं आहे की रोहनकडे सायकल असेल असं सांगायचं आहे, तर काय होईल? Rohan will have cycle or bicycle, Rohan will have bicycle असं तुम्हाला सांगावं लागेल. लक्षात येतं आहे? म्हणजे या चार्टचा वापर करून तुम्ही याचा जर स्क्रीनशॉट घेतला असेल तर तुम्ही कितीही वाक्ये करू शकता आणि या पद्धतीने बोलू शकता. एखाद्याकडे काय आहे, त्याच्याजवळ काय आहे किंवा त्याच्या मालकीचं काय आहे हे सांगण्यासाठी अशा प्रकारची वाक्ये वापरतात. मला असं वाटतं की एवढी माहिती तुम्हाला हे लक्षात घेण्यासाठी पुरेशी आहे. आता आपण काही वाक्यांचा सराव करूया, म्हणजे तुमचं अधिक क्लिअर या ठिकाणी होईल. तर बघा, या ठिकाणी मी कालचं जे लेक्चर आहे, कालचं लेक्चर आणि आता आपण जे बघितलं ते लेक्चर दोन्हीचं मिळून मी या ठिकाणी काही वाक्य घेलेत, या वाक्याचा आपल्याला सराव करायचा आहे. तर बघूया आपण कालच्या लेक्चरमध्ये सब्जेक्ट काय आहे ते सांगितलं होतं. तर कालच्या लेक्चरमध्ये आपण बघितलं होतं की सब्जेक्ट काय आहे, तर आपण एक शिक्षक आहे असं म्हटलं होतं, बरोबर आहे. मग याचा काय अर्थ होईल या पहिल्याचा, मी एक शिक्षक आहे, तर हे आपल्याला इंग्लिशमध्ये असं लिहावं लागेल, I am a teacher, I am a teacher. बरं, हे झालं पहिलं. मग मी एक शिक्षक आहे आणि माझ्याकडे पेन आहे. मग पुढचं वाक्य कसं होईल? माझ्याकडे पेन आहे, तर आपण आताच सराव केला आहे म्हणून काय होईल? I am a teacher and I have I have a pen, माझ्याकडे पेन आहे. I am teacher आणि I have a pen, I am teacher and I have a pen, असे तुम्ही वाक्य करू शकता. दुसरं बघा, मी एक शेतकरी आहे. म्हणजे पहिल्या व्हिडिओमध्ये आपण मी एक शेतकरी आहे कसं बनवायचं ते तुम्हाला मी शिकवलं होतं. तर त्या पद्धतीनं तो जर व्हिडिओ बघितला तर तुम्हाला पहिलं वाक्य बनवता येईल. आता या 2 नंबरच्या वाक्यामध्ये दोन वाक्य आहेत, पहिलं आणि दुसरं बघा. तर मग मी एक शेतकरी आहे कसं होईल? I am a farmer, I am a farmer. हे झालं. आता माझ्याकडे एक ट्रॅक्टर आहे हे तुम्हाला सांगायचं आहे, हे तुम्हाला इंग्लिशमध्ये बोलायचं आहे. तर मग कसं बोलावं लागेल? माझ्याकडे एक ट्रॅक्टर आहे, I have a tractor, tractor, I have a tractor. Okay, I am a farmer, I have a tractor. तर असे तुम्ही वाक्य या दोन्ही पद्धतीचा सराव करून तुम्ही इंग्लिशमध्ये बोलू शकता, लिहू शकता. तर परंतु टू बीचे वाक्य कसे वापरायचे, म्हणजे सब्जेक्टची स्टेट काय आहे हे सांगण्यासाठी टू बी. आता बघा तुम्ही इथं आपण टू बी वापरलं आहे, तुम्हाला मी इंक चेंज करतो म्हणजे लक्षात येईल. बघा इथं आपण हे ॲम जे आहे हे टू बीचं व्हर्ब आहे, हे ॲम टू बीचं व्हर्ब आहे, परंतु दुसऱ्या वाक्यामध्ये हॅव जे आहे हे टू हॅवचं व्हर्ब आहे. इथं बघा हे जे आहे हे टू हॅवचं व्हर्ब आहे. म्हणजे पहिल्या वाक्यामध्ये आपण या वाक्यामध्ये काय सांगितलंय तर सब्जेक्ट काय आहे ते सांगितलंय, सब्जेक्ट काय आहे, आणि दुसऱ्या वाक्यात सांगितलंय सब्जेक्टकडे काय आहे. इथं पण सांगितलंय सब्जेक्ट काय आहे आणि दुसऱ्या वाक्यात सांगितलंय सब्जेक्टकडे काय आहे. म्हणजे जेव्हा आपल्याला सांगायचं आहे सब्जेक्ट काय आहे किंवा सब्जेक्ट कसा आहे, सब्जेक्ट कोठे आहे हे जर सांगायचं असेल तर हे टू बीचे क्रियापदं वापरायचे. मागच्या कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं तुम्हाला मी am, is, are, was, were, shall be, will be हे सगळे टू बीचे व्हर्ब आहेत. तर टू हॅवचे व्हर्ब आपण आता बघितले दुसऱ्या स्लाईडमध्ये, तर त्यांचा वापर सब्जेक्टकडे काय आहे किंवा सब्जेक्टच्या जवळ काय आहे हे सांगण्यासाठी करतात. आणि दोन्ही मिळून दोन्हीचा वापर करून म्हणजे पहिल्या लेक्चरचा आणि आजच्या लेक्चरचा वापर करून आपण असे मोठमोठे वाक्य देखील इंग्लिशमध्ये बोलू शकतो. लक्षात घ्या, बी सिरियस, हे सिरियसली समजून घ्या. आता तिसरं वाक्य बघूया आपण, तर हे देखील आपल्याला एक चांगल्या पद्धतीने करता येईल. मी एक तरुण आहे, तर मग काय होईल? मी एक तरुण आहे, मग I am a youth, I am a youth. मग हे झालं सब्जेक्ट काय आहे ते सांगणारं. आणि दुसऱ्या म्हणजे काय होईल मग, माझ्याकडे कार आहे. मग इथं काय करावं लागेल? I have a car, I have a car, माझ्याकडे एक कार आहे. लक्षात येत आहे? बरं, समजा हे वाक्य आता समजा खालचं 4 नंबरचं वाक्य आहे, हे भूतकाळामध्ये कसं करायचं? तर मग ते एक झाड आहे, तर आपण इथं बघूया ते एक झाड होते. तर मग होतेच्या ऐवजी काय होईल? ते एक झाड आहे, हे आपण अगोदर प्रेझेंटमध्येच करून बघूया आहे तसं. मग ते साठी शब्द काय आहे? कारण ते हे इथं न्यूट्रल जेंडर आहे, झाड हे मस्कुलाइन पण नाही, फेमिनाइन पण जेंडर नाही, म्हणजे मेल पण नाही फिमेल पण नाही, झाड न्यूट्रल जेंडर असल्यामुळे आपल्याला काय करावं लागेल? त्यासाठी इट वापरावं लागेल. एक वचनी आहे इट, ते एक झाड आहे, म्हणजे ते काय आहे ते सांगायला लागले, त्याची स्टेट सांगायला लागले, म्हणून is to बीचं सहाय्यकारी क्रियापद. It is a tree, ते एक झाड आहे आणि त्याला फांद्या आहेत. कशाला? झाडाला. म्हणजे म्हणून it has branches, फांद्या. It has branches, त्याला फांद्या आहेत. आता बघा तुम्ही इथं इज काय आहे? इज हे टू बीचं व्हर्ब आहे, कारण ते स्टेट सांगायला लागले, झाडाचं स्टेटस सांगायला लागले ते झाड आहे म्हणून. परंतु झाडाकडे काय आहे, त्याच्याकडे काय आहे ते हॅज सांगायला लागले. बऱ्याच जणांचं कन्फ्युजन अशा वाक्यामध्ये होतं. बऱ्याच जणांना तुम्ही एखाद्याला विचारून बघा की हे मला इंग्लिशमध्ये वाक्य सांग, कोणतं? माझ्याकडे पुस्तक आहे. हे सरळ सोपं वाक्य तुम्ही एखाद्याला इंग्लिशमध्ये म्हणा की त्याला ते सांगायला अडचण होईल. जवळपास 50% विद्यार्थी तर सोडाच, पण मोठ्या माणसांना पण सांगताना ह्याची अडचण येईल. म्हणून आजचा जो लेक्चर आहे, आजचं जे व्हिडिओ आहे, हे जर तुम्ही व्यवस्थित समजून घेतलं, टू हॅवची क्रियापदं किती महत्त्वाची आहेत हे जर समजून घेतलं तर मित्र हो तुम्हाला कधीही इंग्लिश स्पीकिंगमध्ये आणि रायटिंगमध्ये पण अडचण येणार नाही. लक्षात येतंय? आता बघा आपण कसं केलं ते. आता हे जर तुम्हाला पास्ट टेन्समध्ये करायचं असेल हेच वाक्य, ते एक झाड होते, तर मग काय करावं लागलं असतं? It was a tree असं लिहावं लागलं असतं. आणि त्याला फांद्या होत्या हे कसं सांगावं लागलं असतं? It had branches, it had branches असं तुम्हाला ते इंग्लिशमध्ये सांगावं लागलं असतं. लक्षात येत आहे? आता पुढचं वाक्य बघा, तेथे एक दुकान आहे. इथं बघा हे तेथे एक, मी एकदा इंकचा कलर चेंज करतो म्हणजे सांगायला सोपं जाईल आपल्याला. तेथे एक दुकान आहे हे इंग्लिशमध्ये कसं सांगायचं? तेथेसाठी तुम्हाला माहित आहे आपण देर वापरतो, तेथे, कारण आपण एक प्लेस दाखवा लागलो. देर, तेथे एक दुकान आहे. There is a shop. Shop म्हणजे दुकान, बरोबर आहे. There is a shop, तेथे एक दुकान आहे. There is a There is a shop. आता दुकानाला लाल रंग आहे, दुकानाला लाल रंग आहे, मग कसं सांगायचं? Shop has red colour. Shop has red colour. आता बघा इथं पहिल्या याच्यामध्ये काय सांगायला लागले, शॉपची स्टेट सांगायला लागले, अवस्था सांगायला लागले की ते काय आहे, तिथे काय आहे हे सांगायला लागले, म्हणून इथं टू बीचं क्रियापद वापरलंय. आणि दुसऱ्या वाक्यामध्ये दुकानाला काय आहे हे सांगायचं आपल्याला, म्हणजे दुकानाकडे काय आहे तर दुकानाला लाल रंग आहे हे सांगण्यासाठी हॅज वापरलंय. लक्षात येतंय? म्हणजे टू बीची क्रियापदं आणि टू हॅवची क्रियापदं यांचा वापर फार वेगवेगळा आहे. दोन्हीमध्ये कसलंही साधर्म्य नाही, कसलंही साम्य नाही. हे जेव्हा तुमच्या लक्षात येईल तेव्हा एक फार बेसिक चुका होतात आणि ज्याला इंग्लिश चांगल्या पद्धतीने समजते त्यांच्यासमोर तुमचं हसं होतं. म्हणून जर हसं होऊ द्यायचं नसेल तर आजचा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, लक्षपूर्वक बघा. आणि मित्र, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त मित्रांना शेअर करायला देखील विसरू नका. आणि जर तुमच्या काही अडचणी असतील तर या ठिकाणी कॉमेंट पण करा आणि मला सांगा. आणि जास्तीत जास्त अशा पद्धतीच्या वाक्याचा सराव करा, जसे की वाक्य आहेत माझ्याकडे पेन आहे, I have a pen. माझ्याकडे पेन्सिल आहे, I have a pencil. माझ्याकडे एक मित्र आहे, I have a friend. माझ्याकडे एक वर्ग आहे, I have a class. माझ्याकडे एक रूम आहे, I have a room. असे माझ्याकडे एक फोटो आहे, I have a photo. असे तुम्ही अनंत वाक्य करू शकता. हॅवचा, हॅजचा, हॅडचा काळानुसार वापर तुम्ही बदलून करू शकता किंवा भविष्यकाळ असेल तर शॅल हॅवचा, will हॅवचा. तर मित्र, हा जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि शेअर करा. एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद.